न्यूज शहर आपली बात मराठी बातमी विल्हेवाट अठरा लाखांची अवैध दारू खड्ड्यात कारवाई दरम्यान पकडलेला तब्बल अठरा लाखांचा अवैध विदेशी मद्यसाठा पोलिसांनी खड्ड्यात टाकला न्यायालयाच्या आदेशाने पोलिसांनी या दारूची पंच्या समक्ष विल्हेवाट लावली मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर उपविभागीय अधिकारी हरीश खेडकर यांच्या सूचनेनुसार ओझर पोलिसांनी कारवाई केली दिवाणी व फौजदारी न्यायालय पिंपळगाव बसवंत यांच्या आदेशानुसार पोलीस स्टेशन आवारात दोन पंचासमक्ष या मुद्देमालाची विल्हेवाट लावण्यात आली तसेच पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील कालबाह्य रेकार्ड नष्ट करण्यात आले यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रभारी अधिकारी ओझर पोलीस स्टेशन अद्विता शिंदे राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे पोलीस उपनिरीक्षक वाणी पोलीस हवालदार सुभाष गोडसे अवैध दारूचा मूळ स्त्रोत प्रतिबंधित प्लास्टिक बनावट खते व रसायने गुटखा अंमली पदार्थाप्रमाणेच महाराष्ट्रात आणल्या जाणाऱ्या अवैध दारूच्या धंद्यात देखील गुजरातचाच मोठा हात असल्याचे वारंवार समोर आले आहे त्यामुळे पोलिसांनी सर्वाधिक लक्ष गुजरात महाराष्ट्र सीमेकडे केंद्रित करण्याची गरज व्यक्त होत आहे दीपक गुंजाळ चेतन समस्कर राजेंद्र डंबाळे दीपक गुंजाळ विलास बिडकर आदी उपस्थित होते